बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणाची मागणी गेली कित्येक वर्षांपासूनची आहे. त्यासाठी बालब्रह्मचारी तपस्वी डॉक्टर रामराव बापूंनी यासाठी मुंबई, दिल्ली, नागपूर अशा विविध ठिकाणी उपोषण आंदोलने केली. बंजारा समाज हा शासनाच्या निकषानुसार संपूर्ण बाबींची पूर्तता करतो, तरी सुद्धा बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळालेच पाहिजे या मागणीसाठी अंबड चौफुली jalana या ठिकाणी लढाऊ विजयभाऊ चव्हाण यांनी सतरा ऑक्टोबर पासून अमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आज आठ दिवस झाले तरी कुणीही या ठिकाणी दखल घेतली नाही. आज या ठिकाणी बंजारा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष रविकांत भाऊ राठोड यांनी भेट दिली आणि सरकारला इशारा दिला की महाराष्ट्र सरकारने बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणाच्या मागणीची दखल घ्यावी, अन्यथा महाराष्ट्र पेटवणार असा सज्जड दमही दिला. APN news साठी arjun pawar, नोनसावत, chatrapati sambhajinagar.
आज विशेषतः म्हणजे मागच्या आठ दिवसापासून बंजारा समाजाचे लढाऊ संघर्ष योद्धा विजय चव्हाण ते आठ दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. मागच्या जवळजवळ एक ते दीड महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या लाखोच्या संख्येने जवळजवळ पन्नास ते चोपन्न मोर्चे आतापर्यंत निघाले. अनेक उपोषणकर्त्यांनी उपोषण केलं, चार लोकांना याच्यामध्ये बलिदान सुद्धा दिलेलं आहे, परंतु आजपर्यंत आमची कोणत्याही सरकारच्या एकाही मंत्र्यांनी दखल घेतलेली नाही. त्यामुळं आता आम्ही पुढचा टप्पा एकदम अग्रेसिव्हली बंजारा समाज हा आक्रमक होऊन या महाराष्ट्र शासनाचा कुठेतरी गळा दाबावा ही भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि त्यासाठी उद्या रास्ता रोको करून आम्ही संपूर्ण jalana जिल्ह्याचे सर्व रस्ते बंद करून जर रास्ता रोको केला आणि त्यानंतर जर यांनी आम्हाला जेलमध्ये टाकलं तर मोठ्या जवळजवळ हजारोच्या संख्येने आम्ही जेल भरो आंदोलन करणार आहोत. महत्वाचा विषय असा आहे की जवळजवळ महाराष्ट्राला म्हणजे महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दीड महिन्यापासून कंटिन्युअसली आमचं वातावरण आम्ही मोर्चा आंदोलन करत असताना सुद्धा इथल्या एकही मंत्र्यांनी, एकाही मुख्यमंत्र्यांनी, एकाही उपमुख्यमंत्र्यांनी आमची दखल घेतलेली नाही. त्यामुळं सरकारला आपल्या माध्यमातून मी आता इशारा देतोय की बंजारा समाज आता चेतून उठलाय, आता पेटून उठलाय, आता हा बंजारा समाज शांत बसणार नाही. त्यामुळं तुम्ही लवकरात लवकर आमच्या विजय चव्हाणची उपोषणाची दखल घेऊन आम्हाला काहीतरी ठोस आश्वासन देऊन या विजय चव्हाणचे उपोषण सोडवावं. त्याच्या जीवाला जर बरं वाईट झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी ही शासन प्रशासनाची राहील आणि त्यानंतर शासन प्रशासनाला याचा याचं सर्व उत्तर द्यावं लागेल आणि ते जर उत्तर त्यांनी दिलं नाही तर मी तुम्हाला सांगतो की संपूर्ण मराठवाडाभर, jalana जिल्हा संपल्यानंतर संपूर्ण मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही हेच अग्रेसिव्ह आंदोलन जवळजवळ संपूर्ण मराठवाड्यामध्ये करू आणि मराठवाडा जर झाल्यानंतर जर त्यांनी आमची दखल नाही घेतली तर महाराष्ट्र पेटवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असा तुमच्या माध्यमातून इशारा मी महाराष्ट्र शासनाला देतो.
APN news, सत्य आणि सकारात्मक.